पासून बांध्यापर्यंत कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत मनापासून करतो या ठिकाणी स्वागत तर कास्ताकार बांधवांना आपण सर्वांनी थमनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं सर्व कास्ताकार बांधव सध्याच्या कंडिशनला चिंताग्रस्त मराठवाडा काय विदर्भ काय पश्चिम महाराष्ट्र काय खान्देश काय जर या चारही विभागांचा विचार केला तर आणखीन इथं पेरण्या सुरू झाल्या नाही आणि ज्या पेरण्या सुरू झाल्या आहेत त्या या ठिकाणी फक्त बोटावर टक्केवारी मोजण्या इतक्या आहेत आणि दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो की जिथं पेरणी झालेली आहे तिथं सुद्धा गोगल गायचा त्रास मोठ्या प्रमाणात आहे आणि तिथं सुद्धा पिकं करपायला लागली आहेत अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेला कास्ताकार बांधव हा सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय ला की या ठिकाणी आमची प्रतीक्षा ही कधी संपणार आणि कधी पासून सुरू होणार या ठिकाणी आमच्या भागात जोरदार जोरदार पाऊस जर हा प्रश्न आपल्याही मनात असेल तर या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना दिलं जाणार आहे की एक अशी तारीख की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यामध्ये सुरू होणार आहे जोरदार पाऊस मग अशा परिस्थितीत अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून संपूर्ण राज्यात आता सुरू होणार या ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पाऊस चला तर मग आजच्या या व्हिडिओतून ही तारीख जाणून घेऊयात यासाठी व्हिडिओ कृपया सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा जिथं व्हिडिओ आपल्याला पाहत असताना आवडेल तिथंच व्हिडिओला लाईक करा व कास्ताकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा व चॅनलला इथे सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिल ऑल करा या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत जर सध्याच्या तर मराठवाडा त्याबरोबर विदर्भ खानदेश पश्चिम महाराष्ट्र म्हणावा तेवढा पाऊस काय कोसळला नाही पावसाने एंट्री मेच्या सव्वीस तारखेला या ठिकाणी मारली होती पण तो काय आपल्या पथ्यावरती पडताना दिसला नाही या सव्वीस मेला आलेल्या पावसानं फायदा तर काहीच केला नाही पण नुकसान मात्र खूप मोठं केलं मग अशा परिस्थितीमध्ये आपण जर कोकण या विभागाला वगळलं तर इतर महाराष्ट्रातील चार विभागांचा विचार केला तर पाऊस हा आपल्याला जेमतेम दिसतोय आणि पेरण्यांचा विचार केला तर या पेरण्या सुद्धा जेमतेम दिसत आहेत परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की मग आपण काय करतो आभाळाकडं कर बघतो आज पाऊस पडेल उद्या पाऊस पडेल असं वाटते परंतु आशादायक चित्र काही निर्माण सध्या होताना दिसत नाही पण या ठिकाणी आपली काळजी ही या ठिकाणी दूर करणारी अपडेट आहे की या तारखेपासून आता राज्यात सुरू होणार जोरदार पाऊस ही तारीख कोणती आता तुम्हाला समजावून सांगतो तारखा दोन आहेत दोन तारखांचा विचार केला तुम्हाला सांगतो एकोणीस तारीख म्हणजे एकोणीस जून वीस जून या दोन दिवसामध्ये आपल्याला राज्यातील बहुतांश भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे पुन्हा एकवीस जून पासून पाऊस कमी होणार आहे आणि यानंतरची तारीख लक्षात घ्या पंचवीस सव्वीस जून ची तारीख तर इथपासून एक जुलैपर्यंत आपल्याला जोरदार पाऊस या ठिकाणी बरसताना दिसणार आहे म्हणजे आपली या ठिकाणी पेरणी एकोणीस वीस ला होणाऱ्या पावसामुळं बऱ्यापैकी आटोपताना दिसू शकते परंतु आपल्या पेरणीला जीवदान मिळणार आहे सव्वीस ते एक जुलैच्या दरम्यान होणाऱ्या पावसामुळं म्हणजे एकोणीस तारीख जर सोडली तर सव्वीस जून ते एक जुलैच्या दरम्यान पाऊस जोरदार कोसळणार आहे म्हणजे आपल्याला जोरदार पावसाची जी अपेक्षा आहे ती आपली अपेक्षा व इच्छा पूर्ण होणार सव्वीस जूनच्या नंतर म्हणजे सव्वीस जून या तारखेपासून संपूर्ण राज्यामध्ये जोरदार ते अति जोरदार पाऊस कोसळताना या ठिकाणी दिसणार आहे आणि हा जो पाऊस असणार आहे तो मराठवाडा विदर्भ खान्देश पश्चिम महाराष्ट्र कोकण या सर्व विभागांमध्ये जोरदार स्वरूपात होणार आहे आणि या ठिकाणी आपली जी अपेक्षा आहे पेरणीची आपली जी इच्छा आहे पेरण्याची ती या पावसामुळे शंभर टक्के परिपूर्ण होणार आहे तर मित्रांनो हे होतं आपल्या प्रश्नाचं उत्तर की या तारखेपासून पाऊस पडणार मग तुम्ही तारीख विचारली होती तर ता, तारीख तुम्हाला सांगण्यात आली आहे की सव्वीस जून पासून संपूर्ण राज्यामध्ये जोरदार ते जोरदार पाऊस कोसळणार तोपर्यंत एकोणीस जून ला वीस जून ला पाऊस हा पडू शकतो आणि मग एकवीस ते पंचवीस पर्यंत थोडी उघाडे स्थानिक वातावरणासर कुठं कुठं पाऊस पडताना दिसू शकतो तर पावसाबद्दल असणारी ही अपडेट आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शन लिहून कळवा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे प्रत्येक वेड्या आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडीओ सह आपला मित्र उदयलाल आपल्या सर्वांना आवडते किंवा जी शेतीवर सातत्याने मिळत राहील तो पण सर्व कास्तकार बांधवांची उभं आजच्या व्हिडिओत मानतो मनासून खूप खूप खुँ आभार